नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC संदर्भात जी वेबसाईट आहे ती सुरू झालेली आहे. सध्या खूप वेळा ट्राय केल्यानंतर वेबसाईट चालत आहे. तरी सर्वांनी KYC कशी करायची या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला eKYCचा ऑप्शन दिसेल. त्याच्यावर क्लिक करून इथं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर हा असा पॉपअप मेसेज तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर ही विंडो ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही इथं ज्या लाडकी बहीण आहे त्यांनी त्यांचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली कॅप्चा विचारते, तो कॅप्चा टाकायचा आहे. त्याच्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून पुढे सेंड OTPवर या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर असा तुम्हाला OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करून सबमिट करायचं आहे. तो OTP टाकल्यानंतर परत वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकून परत सेम प्रोसेस करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा असा ऑप्शन येईल, तिथे वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव येईल. त्याच्यानंतर जात प्रवर्ग निवडायचा आहे. दोन ऑप्शन येतील, तिथे हो हो करायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची अशा प्रकारे सक्सेसफुली KYC ही होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.